नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity engineering अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे नुकतीच बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजे बीएमसी ची ॲडव्हर्टाइजमेंट आली आहे. या ॲडव्हर्टाइजमेंटच्या अनुषंगाने याचे फॉर्म भरायला सव्वीस तारखेपासून जी काय आहे ती सुरुवात झालेली आहे. मग ह्या फॉर्म भरताना बऱ्याच विद्यार्थ्यांच्या चुका होत असतात. हा जो फॉर्म आहे, ज्यावेळेस आपलं फायनल सिलेक्शन होतं त्या फायनल सिलेक्शनसाठी हा फॉर्म अत्यंत महत्त्वाचा असा मानला जातो. त्यामुळे ह्या फॉर्ममध्ये ज्या काही चुका होतात त्याचा परिणाम आपल्या जे काही डॉक्युमेंट डॉक्युमेंट ला जेव्हा आपण जातो डीव्हीला त्याच्यावर याचा परिणाम होत असतो. त्यामुळे सुरुवातीपासूनच हा फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारची चूक करायची नाही आणि ह्या चुका होऊ नये म्हणून आज मी आपल्या पुढे हा फॉर्म भरायचा जो व्हिडिओ आहे तो मी घेऊन आलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण डिटेल्समध्ये सगळ्या ज्या काही स्टेप आहेत त्या डिटेल्समध्ये या फॉर्ममध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतात त्याचा सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यास करणार आहोत. या सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या ज्या काही शंका आहेत त्या शंकांचं निरसन करून घ्या. मी जास्त वेळ न घेता मी व्हिडिओला काय करतो, सुरुवात करतो. चला, सर्वात महत्त्वाचं की फॉर्म भरताना ही वेबसाईट आहे I B P S online dot I B P S dot in ही जी काय वेबसाईट आहे ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, लॉग इन करून घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाचं ही जी वेबसाईट आहे ह्या वेबसाईटवर जाऊन रजिस्ट्रेशन किंवा लॉग इन हे तुम्हाला करून घ्यायचं आहे. तुमची एक्झाम जे आहे ते कोण घेणार आहे, I B P S ही तुमची एक्झाम कंडक्ट करणार आहे. त्यामुळे ही I B P S ची जी वेबसाईट आहे ह्या I B P S च्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो फॉर्म आहे तो फिलअप करायचा आहे. लक्षात घ्या. चला, मग वेबसाईट कळाली असेल. ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर जायचंय. फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे सव्वीस तारखेपासून. सव्वीस अकरा ते सोळा बारा याच्या दरम्यान तुम्हाला काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. याचं ऑनलाईन पेमेंट सुद्धा तुम्हाला सव्वीस अकरा ते सोळा बारा या तारखेपर्यंत ऑनलाईन पेमेंट भरायचं आहे. म्हणजे शेवटची तारीख आहे सोळा तारीख, सोळा डिसेंबर पर्यंत हे तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. बाकीच्या डेट्स आहेत ते तुम्हाला दिलेले आहे. याचं जे ऍप्लिकेशनचे प्रिंट आहे ती तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ही प्रिंट तुम्हाला एकतीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत काढून घ्यायची आहे ऍप्लिकेशनची प्रिंट, कारण की ही ऍप्लिकेशनची जी प्रिंट आहे ती तुम्हाला फायनल डीव्ही साठी तुम्हाला ही लागते. त्यामुळे ही ऍप्लिकेशन जे काही आता आपण फॉर्म भरणार आहोत ते फॉर्म भरल्यानंतर जी काही प्रिंट येते ऍप्लिकेशन प्रिंट ती तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, कारण फायनल डीव्ही साठी ते तुम्हाला लागणार आहे.
मग त्यानंतर तुम्ही लॉग इन करून घ्या. लॉग इन आणि रजिस्ट्रेशन जे आहे ते करून घ्या. एकदा लॉग इन झाल्यानंतर एकदा लॉग इन झाल्यानंतर ही लॉग इनची प्रोसेस तुम्हाला माहिती आहे. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाका, तुमचा पासवर्ड टाका, सिक्युरिटी कोड आहे तो टाका. एकदा लॉग इन झाल्यानंतर एकदा लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला एकूण पाच स्टेप, पाच ते सहा स्टेप पूर्ण करायचे, ज्याच्यामध्ये पहिली स्टेप असणार आहे बेसिक इन्फॉर्मेशन. त्यानंतर तुम्हाला असणार आहे तुमचा फोटो आणि सिग्नेचर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमची डिटेल्स इन्फॉर्मेशन तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर जी काही इन्फॉर्मेशन भरली त्याचा प्रिव्ह्यू सुद्धा तुम्हाला पाहता येणार आहे, काही चुका झाल्यात का. त्यानंतर काही काही गोष्टी अपलोड करायच्या आहेत, त्या अपलोड करा, कराव्या लागणार आहेत आणि फायनली तुम्हाला पेमेंट करावं लागणार आहे. एकदा पेमेंट फायनल झालं की मग तुम्हाला तुमचा फॉर्म जो असणार आहे तो काय असणार आहे, सबमिट होणार आहे. पण सुरुवातीला लक्षात घ्या, एकदा का फॉर्म सबमिट झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला चेंजेस मात्र करता येणार नाही आहेत. त्यामुळे फॉर्म भरताना व्यवस्थित काळजीपूर्वक फॉर्म भरा. त्यातली पहिला असणार आहे तो बेसिक इन्फॉर्मेशन. मग ह्या बेसिक इन्फॉर्मेशन मध्ये काय भरायचं आहे, तर तुमचं फर्स्ट नेम भरायचं आहे, ते नेम बरोबर आहे का ते सुद्धा कन्फर्म करायचं आहे. तुमचं स्वतःचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर मिडल नेम टाकायचं आहे, त्यानंतर लास्ट नेम टाकायचं आहे. बेसिक इन्फॉर्मेशन मध्ये तुमचं स्वतःचं नाव, मिडल नेम वडिलांचं नाव, त्यानंतर तुमचं लास्ट नेम, सरनेम तुम्हाला टाकायचं आहे आणि ते बरोबर आहे का ते कन्फर्म करायचं आहे. बऱ्याच वेळा स्पेलिंग मिस्टेक होऊ शकतात, स्पेलिंग मिस्टेक टाळायचे आहेत, फायनल डीव्हीला त्याचा फटका बसू शकतो, कळलं. त्यामुळे फॉर्म भरताना व्यवस्थित जागृतपणे भरायचा आहे. ए किंवा ई इकडे जरी झाला तरी आपल्याला प्रॉब्लेम येतो. हा ऍप्लिकेशन फॉर्म आहे तो फायनल डीव्ही साठी आवश्यक आहे. त्यामुळे फॉर्म भरताना आपलं स्वतःचं नाव असेल, आपलं सरनेम असेल, आपलं मिडल नेम असेल, हे व्यवस्थित भरायचं आहे आणि ते कन्फर्म सुद्धा करायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट बेसिक इन्फॉर्मेशन मध्ये म्हणजे तुमचा मोबाईल नंबर, जो चालू मोबाईल नंबर आहे, जो रेग्युलर तुम्ही वापरता आहात, जो नंबर तुम्ही बंद करणार नाही, असा मोबाईल नंबर तुम्हाला टाकणं गरजेचं आहे. कारण ह्या मोबाईल नंबरवर तुमच्या ज्या काही इन्फॉर्मेशन आहेत एक्झामच्या, त्या ह्या मोबाईल नंबरवर येत असतात. एक्झामची डेट असेल, तुमचं हॉल तिकीट असेल, ह्या बऱ्याच गोष्टी एस एम एस द्वारे तुम्हाला ह्या मोबाईल नंबरवर येत असतात. त्यानंतर लक्षात घ्या की तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो कन्फर्म करून घ्या. त्यानंतर अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर सुद्धा देऊन ठेवा. बऱ्याच वेळा सिम कार्ड वगैरे हरवलं तर प्रॉब्लेम येतो. मग आपले जे घरातले आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, बहीण असेल, जो कोणी आपला जवळचा व्यक्ती असेल त्याचा अल्टरनेट नंबर सुद्धा इथे टाका. कोणताही नंबर देऊ नका. असे आपले जवळचे व्यक्ती आहेत त्यांचाच अल्टरनेट नंबर द्या.
जेणेकरून जर हे सिम कार्ड जरी हरवलं तरी तुम्हाला त्याचा उपयोग होईल. त्यानंतर ईमेल I D महत्वाचा आहे, स्वतःचा ईमेल I D महत्वाचा आहे. बऱ्याच गोष्टी मोबाईल नंबर आणि ईमेल I D वर येत असतात, मग हा ईमेल I D सुद्धा अत्यंत महत्वाचा आहे. लक्षात, ईमेल I D सुद्धा महत्वाचा आहे. आणि हे सगळ्या गोष्टी बघितल्या भरल्यानंतर हा जो कोड दिलेला आहे हा कोड तुम्हाला भरायचा आहे. म्हणजे बेसिक इन्फॉर्मेशन मध्ये मला माझं नाव असेल, माझं मिडल नेम असेल, माझं सर नेम असेल, माझा मोबाईल नंबर असेल, अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर असेल आणि ईमेल I D, या गोष्टी मला बेसिक इन्फॉर्मेशन साठी लागणार आहेत. मग यासाठी नव्याने काही लागणार नाही, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आपल्याला स्वतःला माहिती असतात. त्यानंतर काय करायचंय, सेव्ह आणि नेक्स्ट म्हणायचं आहे. त्यानंतर जे कोपऱ्यामध्ये सेव्ह आणि नेक्स्ट म्हणायचं आहे. एकदा बेसिक इन्फॉर्मेशन बनलं की सेव्ह आणि नेक्स्ट म्हणायचं आहे आणि मग आपल्याला पुढच्या पॉइंटकडे जायचं असतं, तो पॉइंट म्हणजे फोटो आणि सिग्नेचर. सेव्ह आणि नेक्स्ट म्हणल्यानंतर तुम्ही फोटो आणि सिग्नेचर कडे येणार आहात. त्या फोटो आणि सिग्नेचर मध्ये तुमचा फोटो टाका, तुमची सिग्नेचर भरा, फोटोच्या जागी फोटो टाका, सिग्नेचरच्या जागी सिग्नेचर टाका. बऱ्याच वेळा डाउनलोड होताना इकडे तिकडे प्रॉब्लेम येतो, त्यामुळे फोटोच्या जागी फोटो कन्फर्म करा, सिग्नेचर जागी सिग्नेचर कन्फर्म करा आणि पुढे परत काय करा रे, सेव्ह आणि नेक्स्ट म्हणत पुढच्या इन्फॉर्मेशन कडे जा. एकदा बेसिक इन्फॉर्मेशन झाली, फोटो आणि सिग्नेचर झाला, त्याच्यानंतर आपल्याला कुठल्या त्याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट पॉइंट कडे जायचं आहे, तो म्हणजे आपली डिटेल्स जी आहे ती डिटेल्स भरायची आहे. आता ह्या डिटेल्सच्या अनुषंगाने खूप साऱ्या गोष्टी मी तुम्हाला इथे सांगणार आहे. पहिला मुद्दा म्हणजे काय की आपली जी पोस्ट आहे ती टाकायची आहे. समजा सिव्हिल ज्युनियर इंजिनियर असेल, ज्या काही पोस्टला आपण अप्लाय करणार आहे ती पोस्ट आपल्याला इथे टाकायची आहे. मुद्दा क्रमांक तीन म्हणजे डिटेल्स मध्ये आलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपली पोस्ट टाकायची आहे. त्यानंतर आपली category, category of the candidate, आपली कॅटेगरी जी आहे एस सी कॅटेगरी आहे, एस टी कॅटेगरी आहे, व्ही जे ए आहे, एन टी सी आहे, एन टी डी आहे, जी कॅटेगरी आहे ती कॅटेगरी टाकायची आहे. त्यानंतर अप्लाय अंडर which category, याच्या अंडर येणारी which category सुद्धा आपल्याला टाकायची आहे. कॅटेगरी बद्दल हे आहे, लक्षात घ्या, very I M P point. Category बाबत एकदा तुम्ही जर फिल केलं ऍप्लिकेशन, ऍप्लिकेशन एकदा कंप्लीट झालं तर तुम्हाला नंतर चेंज करता येणार नाही. त्यांनी पॉइंट सांगितलाय की जर एकदा तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालं की तुम्हाला कॅटेगरी चेंज करायला तुम्हाला परमिशन भेटणार नाही, त्यामुळे लक्ष देऊनच हे चेंजेस करायचे आहेत. त्यानंतरचा मुद्दा जो आहे तो लक्षात घ्या, तुमचं जे आहे रिलिजन आहे, जे हिंदू असेल तर हिंदू जे काय आहे ते. त्यानंतर महत्वाचा तुम्हाला काय टाकायचं आहे, तुमची नॅशनॅलिटी टाकायची आहे, इंडियन, इंडियन तुमची नॅशनॅलिटी आहे ती इंडियन नॅशनॅलिटी टाकायची आहे. ह्या गोष्टी सगळ्या तुम्हाला वाचून तिथे कळतात, वाचून तुम्हाला कळतात. कॅटेगरी दिसलं तर आपली कॅटेगरी टाकायची आहे.
त्यानंतर रिलीजन जे आहे आपलं हिंदू असेल, मुस्लिम असेल, जे काय असेल, ख्रिश्चन असेल, जे काही रिलीजन असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला नॅशनॅलिटी इंडियन ही नॅशनॅलिटी टाकायची आहे. आपण बेंचमार्क असेल तर येस करायचंय, नसेल तर नो करायचंय. आणि बेंचमार्क असेल येस केलं तर त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन आपल्याला इथे खाली भरायची आहे. म्हणजे तुम्हाला एक्झामसाठी टायमिंग वाढून पाहिजे का, तुम्हाला रायटर पाहिजे का, या ज्या काही गोष्टी असतात त्या एकदा तुम्ही बेंचमार्कला यस केलं की त्यानंतर तुम्हाला की तुमची कॅटेगरी विचारतील, टाईप ऑफ डिसेबिलिटी विचारतील. लक्षात घ्या, म्हणजे हे कुणासाठी आहे की जे बेंचमार्क आहेत त्यांच्यासाठी. सर्वांसाठी आहे का हे? नाही, जे कोणी बेंचमार्क आहेत त्यांच्यासाठी आहे. पण बेंचमार्क वाल्यांनी यस केलं की हे खालचे चार पॉईंट त्यांच्यासाठी आहेत, जेणेकरून तुम्हाला टाइम वाढून पाहिजे का, ज्या काही चार कंडिशन आहेत त्या फक्त बेंचमार्कसाठी आहेत. जर तुम्ही नो केलं असेल तर तुम्हाला ह्या चार कंडिशनचं तुमचं काही घेणं देणं नाही आहे. जर बेंचमार्क असताल तरच ह्या खालच्या चार कंडिशन तुम्हाला भरायच्या आहेत. त्यानंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे लक्षात घ्या की तुम्ही एम्प्लॉय आहात का बीएमसी मध्ये. आता जे काही बीएमसी चे फॉर्म भरताय तर ह्या बीएमसी मध्ये तुम्ही एम्प्लॉय म्हणून काम करत आहात का? असताल तर यस, नसताल तर नो करायचं आहे. त्यानंतर वुमन रिझर्वेशन, महिला आरक्षणाचा तुम्ही लाभ घेत आहात का? कळालं का? कॅटेगरीमध्ये जे काही महिला आरक्षण भेटतं त्या महिला आरक्षणाचा तुम्ही जर लाभ घेणार असेल तर तुम्हाला यस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचा पॉइंट म्हणजे नॉन क्रिमिलेअर. एक्झामचा फॉर्म भरताना तुमच्याकडे तुमचं स्वतःचं नॉन क्रिमिलेअर असणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ एस सी असतील, एस टी असतील, ईडब्ल्यू एस असेल, यांना नॉन क्रिमिलेअर नाहीये. पण बाकीचे जे काही कॅटेगरीचा फायदा घेणार आहेत त्या कॅटेगरीच्या सगळ्या लोकांसाठी त्यांच्याकडे नॉन क्रिमिलेअर असणं गरजेचं आहे. फॉर्म भरताना एकतीस मार्च दोन हजार पंचवीस किंवा त्याच्या पुढचं व्हॅलिडिटी असणारं तुमच्याकडे नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. हे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट कोणासाठी आहे? जे आरक्षणाचा लाभ घेणार आहेत. मग त्यामध्ये एस सी असेल, एस टी असेल यांना सूट आहे. ओपन कॅटेगरीसाठी नॉन क्रिमिनल लागत नाही, ईडब्ल्यू साठी सुद्धा नॉन क्रिमिनल लागत नाही. पण हे सोडून जे बाकीचे आरक्षणाचा फायदा घेणार आहेत त्यांच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. ते तुमच्याकडे असणंच गरजेचं आहे. जर तुम्ही कॅटेगरीचा फायदा घेत असाल तर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. सर्टिफिकेटला यस केल्यावर त्याचा नंबर टाका, त्याची डेट टाका. त्यानंतर तुम्ही जर मराठा आरक्षणाचा लाभ घेणार असेल तर त्याचं जर तुम्ही मराठा आरक्षणाचा लाभ घेणार असेल तर त्यासाठी यस करा, त्याचं सर्टिफिकेट नंबर टाका, सर्टिफिकेट डेट टाका.
त्यानंतर तुमच्याकडे कास्ट जे कास्ट सर्टिफिकेट आहे ते सुद्धा लागणार आहे फॉर्म भरताना. फॉर्म भरताना कास्ट सर्टिफिकेट लागतं, त्याचा नंबर टाका, त्याची डेट टाका. व्हॅलिडिटी सर्टिफिकेट बऱ्याच जणांकडे व्हॅलिडिटी असेल किंवा नसेल, व्हॅलिडिटी सुद्धा लागते तुम्हाला. इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेताना तुमच्याकडे व्हॅलिडिटी असेल तर व्हॅलिडिटीचं जे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटचा नंबर आणि त्याची डेट तुम्हाला टाकायची आहे. आणि ईडब्ल्यू एस एलिजिबिलिटी सर्टिफिकेट म्हणजे इथं सगळं कॅटेगरी बद्दल बोललेलं आहे, कॅटेगरी बद्दल बोललेलं आहे. सर्वात महत्वाचा पॉइंट काय आहे तर तुम्ही बीएमसी चे एम्प्लॉय असेल तर येस करा, नसेल तर नो करा. वुमन रिझर्वेशन महिला आरक्षण घेणार असेल तर येस करा, नसेल तर नो करा. नॉन क्रिमिनल ज्यांना ज्यांना आहे आवश्यक त्यांच्याकडे नॉन क्रिमिनल असणं गरजेचंच आहे. जर तुम्ही मराठा आरक्षण एसईबीसी मधून घेणार असेल तर तिथे येस करा, त्याचा नंबर आणि डेट मात्र आवश्यक आहे. ईडब्ल्यू एस मधून आरक्षण घेणार असाल त्याचा नंबर आणि डेट आवश्यक आहे. बाकीचे जे लोक आहेत अदर कॅटेगरीवाले त्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. एसईबीसी आणि ईडब्ल्यू एस सोडून बाकीचे जे अदर कॅटेगरीवाले आहेत त्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, त्याचा नंबर आणि डेट आवश्यक आहे. आणि जी काही व्हॅलिडिटी आहे ती सुद्धा व्हॅलिडिटीचा नंबर आणि डेट तुम्हाला फॉर्म भरताना आवश्यक असणार आहे. त्यानंतर पुढच्या पॉइंटकडे जर आपण गेलो तर काय दिलंय बघा, ईडब्ल्यू एस बद्दल बोललो, त्याचे नंबर आणि डेट. तुम्ही स्पोर्ट्स पर्सन असाल तर येस करायचंय, नसेल तर नो करायचंय, असाल तर त्याची माहिती भरायची आहे. त्यानंतर हा ही सगळी स्पोर्ट्स सर्टिफिकेट बद्दलची माहिती भरायची आहे. तुम्ही जर एक्स सर्व्हिसमॅन असेल तर येस करायचंय, नसेल तर नो करायचं आहे. त्याची सगळी माहिती भरायची आहे. येस जर केलं तर त्याची सगळी माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. त्यानंतर लक्षात घ्या की तुम्ही ऑर्फन रिझर्वेशन जर घेणार असेल, अनाथ या कॅटेगरीमध्ये जर असाल तर त्याची माहिती तुम्हाला भरायची आहे. कळालं, त्याची माहिती तुम्हाला याच्यामध्ये भरायची आहे. त्यानंतर लक्षात घ्या तुमच्याकडे डोमासाईल जे सर्टिफिकेट आहे ते सगळ्यांकडे डोमासाईल सर्टिफिकेट असतं. डोमासाईल सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे, ते डोमासाईल सर्टिफिकेट आणि त्याचा नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. मग या पेजवर काय काय महत्वाचं बघितलं आपण, तर महत्वाचं काय बघितलं आपण की तुम्ही स्पोर्ट्स पर्सन असाल तर माहिती भरा, नसेल तर नो करा. त्यानंतर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असेल तर माहिती भरा, नसेल तर नो म्हणा. त्यानंतर लक्षात घ्या की तुम्ही अनाथ या कॅटेगरीमध्ये असाल तर यस म्हणा, नसेल तर नो म्हणा. आणि तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेटचा नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. डोमासाईल तुम्हाला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड आहात का, प्रकल्पग्रस्त असाल तर यस करा, नसताल तर नो करा. अर्थक्वेक अफेक्टेड म्हणजे भूकंपग्रस्त असाल तर यस करा, नसताल तर नो करा. तुम्ही पार्ट टाइम कॅन्डिडेट आहात का, पार्ट टाइम कॅन्डिडेट असाल तर यस करा, नसेल तर नो करा. फ्रीडम फायटर फायटर म्हणजे तुम्ही स्वातंत्र्य सैनिक आहात का, असेल तर यस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर त्यानंतर तुम्हाला विवाहित महिला असेल तर त्या विवाहित महिलेला तिचं नाव इथे टाकायचं आहे आणि तुम्हाला एक्झाम सेंटरसाठी तुम्हाला प्रेफरन्स द्यायचे आहेत. इथे दोन प्रेफरन्स त्यांनी दाखवलेले आहेत. एक्झाम सेंटरसाठी तुम्हाला दोन प्रेफरन्स याच्यामध्ये द्यायचा आहे. म्हणजे तुम्ही पुण्यात असाल तर पुण्यातला देऊ शकता, तुमच्या गावाकडचा देऊ शकता, तुमच्या नजीकचे दोन प्रेफरन्स तुम्हाला द्यायचे आहेत. मग या याच्यावर काय बघितलं आपण, प्रोजेक्ट अफेक्टेड असाल तर यस करा, नसेल तर नो करा. अर्थक्वेक अफेक्टेड म्हणजे भूकंपग्रस्त असाल तर यस करा, नसेल तर नो करा. अर्धवेळ कामगार आहात का शासकीय, असेल तर यस करा, नसेल तर नो करा. फ्रीडम फायटर स्वतंत्र सैनिक आहात का, असेल तर यस करा, नसेल तर नो करा. विवाहित महिलाच्या बाबतीत तिचे विवाहापूर्वीचे नाव टाकणं गरजेचं आहे. आणि दुसरा महत्वाचा very I M P point की तुम्हाला एक्झाम सेंटर निवडावं लागेल. Very I M P point की प्रेफरन्स तुम्हाला दोन प्रेफरन्स द्यायचे आहेत एक्झाम सेंटर साठी, तुम्हाला इथे दोन प्रेफरन्स द्यायचे आहेत. त्यानंतरचा जो मुद्दा आहे तो आहे तुमचं स्वतःचं डिटेल्स, पर्सनल इन्फॉर्मेशन तुम्हाला टाकायचे आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे. काल डेट ऑफ बर्थ असणार आहे. त्यानंतर एज बाबत इथे बोललेलं आहे, जेंडर मेल असेल तर मेल, फिमेल असेल तर फिमेल. ट्विन्स ब्रदर सिस्टर म्हणजे तुम्ही जुळे भाऊ बहीण आहेत का, असताल तर यस, नसेल तर नो. जर जुळे भाऊ बहीण असतील तर त्यांची नावं तुम्हाला, जुळे भाऊ बहीण असतील तर त्यांचं नाव, त्यांचं जेंडर तुम्हाला टाकायचं आहे. तुम्ही मॅरिड असाल तर मॅरिड करायचंय, मॅरिड नसताल तर अनमॅरिड करायचं आहे. त्यानंतर तुमच्या फादरचं नेम टाकायचं आहे, मदरचं नेम टाकायचं आहे. जर मॅरिड असाल तर तुमच्या जोडीदाराचं नेम टाकायचं आहे. मॅरिड असाल तर तुमचे जे जोडीदार आहेत त्यांचं नेम इथे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा ऍड्रेस भरायचा आहे. त्यानंतर जो काही तुमचा ऍड्रेस आहे तो ऍड्रेस तुम्हाला इथे टाकायचा आहे. जो काही ऍड्रेस दिलाय तो ऍड्रेस तुम्हाला भरायचा आहे. त्यानंतर जे काही ऍड्रेस सेम असेल तर सेम ऍड्रेस टाका. त्यानंतर लक्षात घ्या की इथे येते ती म्हणजे काय तुमची फी, फी बद्दल बोललेलं आहे. मग तुम्हाला फी दिलेली आहे एक हजार रुपये फी दिलेली आहे. मग व्हॅलिड व्हॅलिडेट your details आणि तुम्ही सेव्ह आणि काय करा रे, नेक्स्ट करा. सेव्ह आणि नेक्स्ट करा. तुम्हाला बॅकचा सुद्धा ऑप्शन आहे, जर काही चुकला असेल तर बॅक बघायला तो सुद्धा ऑप्शन तुम्हाला इथे दिलेला आहे, बॅकचा सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. त्यानंतर लक्षात घ्या की तुमचं जे एस एस सीच्या बाबतीतचं आहे तर एस एस सीचं बोर्ड बोर्डाचं नाव लिहायचं आहे.
त्यानंतर डिप्लोमा असेल, एच एस सी असेल, डिग्री असेल, याच्याबद्दलची जी इन्फॉर्मेशन आहे, मग ज्याच्यामध्ये काय आहे, नेम ऑफ बोर्ड, कोणत्या board, H S C S S C, आपण बऱ्याच वेळा एस एस सी किंवा सीबीएसई बोर्डाच्या एक्झाम देतो ते टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा सब्जेक्ट डिग्रीला कोणता होता त्या गोष्टी भरायच्या आहेत. डेट ऑफ पासिंग टाकायचं आहे, किती मार्क मिळालेले आहेत आणि कोणता ग्रेड मिळालेला आहे, A grade, B grade, C grade, D grade, ही सगळी माहिती याच्यामध्ये तुम्हाला काय करायची आहे, भरायची आहे. त्यानंतर लक्षात घ्या की तुमच्याकडे M S C I T किंवा सी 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 याचं जर सर्टिफिकेट असेल, येस असेल तर येस, नो असेल तर नो भरायचं आहे. त्यानंतर तुमची जी दहावी आहे त्या दहावीमध्ये जर तुम्ही शंभर मार्काचा मराठीमध्ये मराठी विषय असलेला पेपर दिलाय का, एस एस सी बोर्ड असेल तर शंभर मार्काचा मराठीचा पेपर असतो, असेल तर यस, नसेल तर नो करायचा आहे. त्यानंतर तुमचं जे डिग्रीचं किंवा जे डिप्लोमाचं जे सर्टिफिकेट आहे ते कोणत्या बोर्डाचं असलं पाहिजे, A I C T E, A I C T E याचं काय असलं पाहिजे तुमच्याकडे ते सर्टिफिकेट आहे ते असलं पाहिजे. मग ही जे काय आहे ते बोर्ड सुद्धा कोणतं पाहिजे तुमचं, A I C T E हे तुमचं बोर्ड असलं पाहिजे. ही माहिती तुम्हाला इथे काय करायचं आहे, भरायची आहे. त्यानंतर लक्षात घ्या की लँग्वेज बद्दल तुम्हाला मराठी रीड करता येतं, राईट करता येतं, बोलता येतं, लिहिता येतं, वाचता येतं, ज्या ज्या काही लँग्वेज तुम्हाला येतात त्याच्याबद्दलची तुम्हाला काय करायची आहे, माहिती भरायची आहे. लक्षात. आणि कोर्ट केस बद्दल जर काही गोष्टी असतील तर येस करायचे, नसेल तर नो करायचं आहे. आणि त्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा तुम्ही जी माहिती भरली त्याचा एक प्रिव्ह्यू तुम्हाला दिसतो. हा सगळा प्रिव्ह्यू जो आहे तुम्ही जी माहिती भरली तो तुम्हाला दिसून येतो. त्यानंतर महत्वाचा पॉइंट जो आहे प्रिव्ह्यू मध्ये तुम्ही हे सगळे पॉइंट बघू शकता. त्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट केलं की तुम्हाला इथं ओके येईल, कम्प्लीट रजिस्ट्रेशन, कम्प्लीट रजिस्ट्रेशन करायचं आहे. इथं रजिस्ट्रेशन कम्प्लीट केलं की इथं असा मेसेज येईल, ओके म्हणायचं आहे. आणि त्यानंतर मग जे काही पॉइंट आहेत, लेफ्ट थंब टाकायचा आहे, हँड रायटिंग डिक्लेरेशन द्यायचं आहे, त्याचा सिक्युरिटी कोड जो आहे तो तुम्हाला इथे भरायचा आहे. सेव्ह आणि नेक्स्ट करायचं आहे. सेव्ह आणि नेक्स्ट करायला विसरायचं नाही, सेव्ह आणि नेक्स्ट करायला विसरायचं नाही. जी फीज आहे ती फीज पेड करा आणि त्यानंतर जो सिक्युरिटी कोड आहे तो सिक्युरिटी कोड टाका. अतिशय बेसिक साधी इन्फॉर्मेशन भरायची आहे, वेगळं काही करायचं नाही. त्यामुळे अजिबात घाबरून जाऊ नका, फक्त फॉर्म भरताना शांत पद्धतीने फॉर्म भरा. आणि शेवटी काय करा रे, एकदा फी भरली की फॉर्म काय करा, सबमिट करा. याचा ऍप्लिकेशन जो फॉर्म जो आहे सबमिट केल्यानंतर जी प्रिंट आहे ती मात्र जपून ठेवा. जर काही लोकांनी प्रिंट काढली नसेल तर ती प्रिंट तुम्हाला एकतीस बाराच्या आत तुम्हाला ती प्रिंट काढणं गरजेचं आहे, कारण फायनल डीव्हीला शक्यतो ती प्रिंट मागतात, त्यामुळे ती प्रिंट सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, ती प्रिंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे, ज्याची डेट सव्वीस ते सोळा भरायची आहे. आणि याच अनुषंगाने बीएमसी ची जाहिरात आलेली आहे आणि त्या जाहिरातीला अनुषंगाने the infinity अकॅडमीने बीएमसी एक्झाम दोन हजार चोवीस साठी हायब्रिड मोडवर असलेली बॅच चालू केलेली आहे. ऑनलाईन प्लस ऑफलाईन असणारी ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची आमची बॅच ही दोन डिसेंबर पासून आमची बॅच चालू होत आहे. यासाठी ऑनलाईन फी असणार आहे आठ हजार नऊशे नव्याण्णव, ऑफलाईन फी असणार फी असणार आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव. आणि त्या त्या विषयातले जे एक्सपर्ट आहेत फॅकल्टी ते तुम्हाला तो सब्जेक्ट शिकवणार आहोत. संधी बऱ्याच दिवसांनी ही संधी आलेली आहे. मला वाटते दोन हजार एकोणीस नंतर मला वाटतं ही एक्झाम होतीये. बऱ्याच दिवसांनी तुम्हाला ही संधी आलेली आहे. आलेली संधी सोडू नका. जर या बॅच बद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर eight six eight six three four nine four nine four या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. त्याचप्रमाणे आपण बीएमसी एक्झामच्या अनुषंगाने आपण ऑनलाईन टेस्ट सिरीज सुद्धा लॉन्च केलेली आहे. याच्यामध्ये टेक्निकलचे सव्वीस सब्जेक्ट वाईज तुम्हाला असणार आहेत आणि पाच फुल सिलेबस टेस्ट आपण तुम्हाला देत आहोत. हे फक्त एकशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. ह्या टेस्ट बीएमसीच्या अनुषंगाने ह्या जर तुम्हाला टेस्ट पाहिला असेल तर eight six eight six three four nine four nine four या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. तुम्हाला काहीही जर अडचण आली, बीएमसीच्या अनुषंगाने आपलं एक मास्टर बुक सुद्धा आहे ज्याच्यामध्ये सगळं टेक्निकलचे जे सब्जेक्ट आहेत तेरा, ते ऑल तेरा सब्जेक्ट आपण कव्हर केलेले आहेत. बीएमसी मास्टर बुक आपलं आहे the infinity अकॅडमीचं. ह्या बुक्स बद्दल अधिक माहिती पाहायला असेल तर eight six eight six three four nine four nine four याच्यावर तुम्ही कॉल करू शकता किंवा हे बुक तुम्ही ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता. W W W dot the infinity academy dot in ह्या वेबसाईटवर जाऊन हे तुम्ही ऑनलाईन सुद्धा काय करू शकता रे, तर बुक करू शकता. अधिक माहिती पाहिजे असेल किंवा श्याम सरांशी संपर्क करायचा असेल तर हे जे काही नंबर्स आहेत त्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. मग बीएमसीच्या अनुषंगाने फॉर्म भरताना ज्या काही चुका आहेत त्या चुका होऊ नये म्हणून आजचा आपण हा व्हिडिओ बनवला होता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे जे काही मित्र आहेत ज्यांच्या चुका होऊ नयेत अशा सिव्हिल इंजिनिअरिंगचे जे फॉर्म भरणार आहेत बीएमसीचे, अशा जास्तीत जास्त दहा लोकांपर्यंत तरी तुम्ही हा फॉर्म नक्की पोहोचवा. हा व्हिडिओ तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवा जेणेकरून त्यांचा फॉर्म चुकणार नाही. ठीक आहे, थांबूयात आपण. धन्यवाद.